मानतो भाऊ, कारण तुम्ही पैलवान होता हे मला कळलं. खरं सांगतो, पैलवानाची पारख पैलवानालाच कळते हो, येड्या गबाळ्याला काय कळणार. याच भाऊने गेल्या वर्षी ही मुहूर्तमेढ रवली, हे दुसरं वर्ष आहे देवाभाऊ केसरी किताबाची ही स्पर्धा, वर्ष दुसरं आहे.
हो, आणि खरोखर काय सुंदर आहे गो. गिरीश भाऊंचे वडील पिताश्री सुद्धा एक आदर्श शिक्षक होते आणि त्या आदर्श शिक्षकाचा मुलगा एक मातीतला पैलवान झाला आणि पुढे या मातीसाठी झटणारा एक कणखर नेतृत्व निर्माण झाला.
बरोबर.
हा खऱ्या अर्थानं या लाल मातीचा इतिहास आहे.
महाराष्ट्राचे एक नेते. शबास शबास शबो.
ओ आणि घिस्सा
आणि जबरदस्त ताबा घेतला,
घिस्सा लावण्याचा प्रयत्न,
हात काढून घिसा मारण्याचा प्रयत्न आहे.
पंचाचा निर्णय अखेरचा.
कुस्ती पहा
आक्रमक झाला हर्ष सदगीर, एक इंटरनॅशनल प्लेअर आहे बर का.
काहीतरी घडणार आहे आता.
जाधव सर.
अनेक स्पर्धा गाजवलेला पैलवान म्हणजे हर्षवर्धन सदगीर आहे.
चला सिकंदर शेख,
हा
सिकंदर शेख घेओगे एरहान युरोप चॅम्पियन मोल्दोवा मोल्दोवा.
हा युरोपचे पैलवान
चला मैदानावर.
अंगावरती गेलेला, ताबा घेतलेला, हर्षद सदगीरनं ताबा घेतलेला. चलो पैलवानजी, हा कोसा बोलो.
सज्जन प्रेक्षकांचंही कौतुक आहे. सकाळपासनं एका जाग्यावरती बसलेले आहेत, मांडीला मांडी लावून आणि कुस्तीमय झालेले आहेत सज्जन प्रेक्षक, त्यांचंही कौतुक आहे.
अहो ज्याला मिळाली जागा ते बसले, ज्याला मिळाली नाही जागा ते स्वतःच्या पायावरती उभा राहून कुस्तीचा आनंद घ्यायला लागले. हा कुस्तीचा इतिहास आहे.
कुस्तीचा रणसंग्राम आज खऱ्या अर्थानं जामनेर मुक्कामी होलेला.
शबास.
टाळी करा.
अरे बाप रे.
आ गया है मैदान में महेंद्र गायकवाड बाहुबली विरुद्ध Florin Trifon, Romania countries wrestler come in the ground.
चलो पैलवान
महेंद्र गायकवाड सहाशे पाच आलेला आहे.
आलेला सोन्या
महेंद्रचा जोडीदार Florin Trifon, Europe champion Romania.
Florin Trifon Romania European champion आहे.
महेंद्र, चल महेंद्र, लोकांना तुला बघू दे.
आणि मी मगाशी सांगितलं या कुस्तीला सोन्याचे दिवस आलेले आहेत.
सोन्याचा गदेचा मालक आहे, सोन्याच्या गदेचा मालक आहे. कुस्तीत एक चक आकडी लावली आणि तिथंच ताबा घेण्याचा प्रयत्न हर्षद सदगीरचा आहे. कुस्ती
ओ
वा रे वा. आणि आता झालेल्या कुस्तीमध्ये हर्षद सदगे
हर्षवर्धन सदगीर विजयी झालेला आहे. तिकडं महेंद्र गायकवाड आलेला आहे.
लिहून घ्या,
या महेंद्र गायकवाडनं
आवाजाकडे लक्ष द्या. शिवराय केसरी कुस्ती कुस्ती स्पर्धेत महेंद्र गायकवाड अहिल्यानगर मुक्कामे. गिरीश भाऊ, देवाधिकाच्या इतिहासामध्ये सुद्धा सोन्याची गदा कोणाकडे नाही, परंतु त्या महेंद्र गायकवाडकडं सोन्याची गदा आहे.
अर्धा किलो सोन्याची गदा आहे.
महेंद्र गायकवाड हात वरती करा.
किंमत बत्तीस लाख.
पंढरपूर तालुक
उप महाराष्ट्र केसरी आहे.
मंगळवेढा तालुक्यात सिरसीचा वर्ग आहे सोलापूर जिल्ह्यातला,
ओ सव्वा सहा फूट उंचीपेक्षा उंची द्या आहे, एकशे सत्तावीस किलो वजन आहे. काय पाहिजे? परमेश्वरानं दिलेली देणगी जतन कराय पाहिजे. महाराष्ट्राचा बाहुबली आहे, नाव त्याचं तुफानी चालतं महेंद्र गायकवाड.
ज्या महेंद्र गायकवाडच्या ताकदीचा अंदाजा अजून भारत देशाला लागलेला नाही.
रोमानियाचे पैलवान.
त्याच्यामुळे तर विदेशी पैलवान बोलावला. त्यालाही जमतोय का नाही काही कळायला तयार नाही.
आ.
याचा फैसला काही वेळात लागणार आहे. एक संयमी शांत पैलवान आहे, गुणी पोरगा आहे.
चालू.
याच्यासाठी दोन शब्द मला म्हणावेसे वाटतात. धडक.